नमस्कार, मुंबई तकच्या महाराष्ट्र टुडे या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. दिवसभरातल्या महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेत असतो. आज सुद्धा महाराष्ट्रामध्ये अनेक महत्त्वाच्या घडामोडी घडलेल्या आहेत. काही कोर्टमध्ये केसेस होत्या, राज्य निवडणूक आयोगाकडनं दिलासा सुद्धा एका पक्षाला महाराष्ट्रातल्या मिळालेला आहे आणि तसंच पूजा खेडकर प्रकरणात सुद्धा महत्त्वाचे अपडेट्स जे आहेत ते आलेले आहेत. या सगळ्या संदर्भातली माहिती जी आहे ती आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेणार आहोत. पण अर्थातच बातमीची सुरुवात सगळ्यात पहिले पूजा खेडकर या प्रकरणानेच आपण करणार आहोत, कारण की IAS प्रशिक्षणार्थी pooja khedkar यांच्यावर कारवाई जी आहे ती करण्यात आलेली आहे. UPSC कडनं तक्रार देण्यात आलेली होती, त्या आधारावर FIR जी आहे ती सुद्धा करण्यात आलेली आहे आणि दिल्ली क्राईम ब्रँच जी आहे म्हणजे दिल्ली पोलिसांची गुन्हे शाखा जी आहे ती या संदर्भातला तपास जो आहे पुढचा तो करणार आहे. प्रकरण काय आहे, अर्थातच गेल्या काही दिवसांपासून त्या संदर्भातली चर्चा ही महाराष्ट्रामध्ये होतच आहे. pooja khedkar या IAS प्रशिक्षणार्थी ज्या खरं तर पुण्यामध्ये होत्या आणि त्याच्यामध्ये त्यांचं वर्तन ज्या पद्धतीने राहिलेलं होतं, त्यांच्या मागण्या अवास्तव मागण्या ज्या पद्धतीने केल्या जात होत्या, त्यांच्यासाठी प्रायव्हेट शिपाई ठेवणं असेल, अमुक अमुकच केबिन मिळणं, अमुक अमुकच ऑफिस मिळणं, अशा पद्धतीच्या त्यांच्या मागण्या असू देत, त्यांच्या गाडीवर महाराष्ट्र शासन लिहिणं असू दे, त्याच्यावर लाल दिवा असणं असू दे, या सगळ्या गोष्टी अर्थातच अपेक्षित नव्हत्या, अलाउड नव्हत्या, पण तरी सुद्धा या सगळ्या गोष्टी होत होत्या तिकडे. या सगळ्या गोष्टींच्या सरते शेवटी पुण्याचे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी चीफ सेक्रेटरी जे आहेत महाराष्ट्राचे त्यांना पत्र लिहिलं आणि ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या परिणामी उजेडात आल्या. आता या सगळ्या संदर्भात गेल्या आठवड्याभरापासूनच अर्थात चर्चा सुरू आहे आणि या सगळ्यामध्ये आता वेगवेगळी माहिती जी आहे ती या आठवड्याभरामध्ये समोर येत होती, ज्याच्यामध्ये त्यांचं सर्टिफिकेट असेल ते बनावट होतं, ते वेगवेगळ्या चुकीचे किंवा वेगवेगळे पत्ते दाखवून घेण्यात आलेलं होतं, त्याच्यासोबतच OBC creamy लेअरचं सर्टिफिकेट असेल, या सगळ्या गोष्टी आलेल्या होत्या. आणि त्याच संदर्भामध्ये आता UPSC कडनं जी आहे ती तक्रार करण्यात आलेली आहे, FIR जो आहे तो नोंदवून घेण्यात आलेला आहे. त्यामुळे आता UPSC कडनं जी आज माहिती देण्यात आलेली होती त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलेलं होतं की एक प्राथमिक तपास जो आहे तो त्यांच्याकडनं करण्यात आला आणि त्याच्याद्वारे त्यांना सुद्धा असं निष्पन्न झालेलं आहे की काही गैरवर्तन किंवा गैरप्रकार जे आहेत ते साधारणतः दिसून येत आहेत. बनावट ओळखपत्र हे pooja khedkar यांनी तयार केलेलं आहे आणि त्याद्वारे जेवढी मर्यादा आहे, जेवढे मान्यता आहे अटेम्प्ट देण्याचे UPSC परीक्षांचे, त्याच्यापेक्षा जास्त अटेम्प्ट हे देण्यात आले. कशाच्या मार्फत? तर बनावट ओळखपत्र बनवून, मग त्याच्यामध्ये खोटा ईमेल ID किंवा खोटा फोन नंबर, खोटा पत्ता, आई वडिलांचं नाव, स्वतःचं नाव या सगळ्यामध्ये फेरफार करून बनावट ओळखपत्र तयार करून मर्यादेच्या पलीकडे जाऊन UPSC परीक्षेचे अटेम्प्ट जे आहेत ते देण्यात आलेले होते. या सगळ्या गोष्टी UPSC ला सुद्धा त्यांनी केलेल्या प्राथमिक तपासातून दिसून आलेल्या आहेत आणि त्या आधारावर अर्थात एक तक्रार सुद्धा करण्यात आलेली आहे ज्याच्या आधारावर FIR दाखल झालेला आहे. तसंच pooja khedkar यांना शोकॉज नोटीस म्हणजेच कारणे दाखवा नोटीस जी आहे ती बजावण्यात आलेली आहे की का तुमचं पद जे आहे ते आम्ही रद्द करू नये अशा दृष्टीने. त्यामुळे आता pooja khedkar यांचं जे IAS पद आहे ते धोक्यात येईल की काय अशीच शक्यता याच्यामधनं आहे. आता या सगळ्यामध्ये कदाचित तुम्हाला कन्फ्युजन असेल तर नेमकं आतापर्यंत काय काय घडलेलं आहे याची एक क्रोनॉलॉजी समजून घेणं गरजेचं आहे. त्यामुळे pooja khedkar यांनी या सगळ्या गोष्टी आतापर्यंत कशा पद्धतीने केलेल्या आहेत आणि UPSC जी तक्रार केलेली आहे त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या गोष्टी पाहिल्या जातील याची जर तुम्ही आतापर्यंत या सगळ्या घडामोडीतली क्रोनॉलॉजी समजून घेतली तर तुम्हाला कळून येईल की कसं pooja khedkar यांनी या सगळ्या गोष्टींमध्ये गैरप्रकार केल्याचे आरोप झालेले आहेत. त्याच्यामध्ये सुरुवातीपासून आपण जर हे पाहिलं तर आम्ही ग्राफिकली ते तुमच्यासमोर ठेवतोय. सगळ्यात पहिला मुद्दा, 2019 मध्ये pooja khedkar यांनी दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र जे आहे ते अहमदनगर जिल्हा रुग्णालयातनं मिळवलेलं होतं. आता त्यांनी हे दिव्यांग असल्याचं प्रमाणपत्र अहमदनगर जिल्हा रुग्णालयातनं मिळवलं, पण लगेचच पुढच्या 2 वर्षांमध्ये 2021 मध्ये दृष्टीदोष तसंच मनोरुग्ण असल्याचं सुद्धा प्रमाणपत्र त्यांनी अहमदनगर जिल्हा रुग्णालयातनं मिळवण्याचा प्रयत्न केला. म्हणजे 19ला अपंगत्व, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मनोरुग्ण असल्याचं सुद्धा दाखवण्यात आलं. 2022 मध्ये UPSC परीक्षा देण्यासाठी एकापेक्षा अनेक अपंगत्व असल्याचं प्रमाणपत्र जे आहे ते त्यांनी पिंपरी चिंचवड मधल्या यशवंतराव चव्हाण मेमोरियल या रुग्णालयात त्याचा त्यांनी अर्ज केलेला होता. म्हणजे मल्टिपल डिसेबिलिटीज आहेत आपल्याला असं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी त्यांनी हा अर्ज केलेला होता. मात्र यशवंतराव चव्हाण मेमोरियल रुग्णालयाने पूजाच्या डाव्या पायाच्या गुडघ्यात केवळ 60% लिगामेंट टेअर जे आहे ते दाखवलेलं होतं. 40% जास्त अपंगत्व असेल तर तसं सर्टिफिकेट मिळतं, मात्र त्याच्यामध्ये केवळ 60% दाखवण्यात आलं. मल्टिपल डिसेबिलिटी दाखवण्यासाठी पूजाने औंध मधल्या सुद्धा जिल्हा रुग्णालयामध्ये अर्ज केला, मात्र तो अर्ज फेटाळण्यात आला. 60% अपंगत्व दाखवून सुद्धा UPSC साठी पूजाचा अर्ज हा पात्र ठरला, हे सुद्धा त्याच्यामध्ये एक अतिशय महत्वाची गोष्ट आहे. जसं मी मगाशी सांगितलं, किमान 40% डिसेबिलिटी असणं अपेक्षित आहे, पण इथे 60% असून सुद्धा तिचा अर्ज जो आहे तो पात्र ठरलेला होता. आता यशवंतराव चव्हाण मेमोरियल जे आहे, यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटल जे आहे त्यांच्या प्रमाणपत्राच्या जोरावर केंद्राच्या दिव्यांग मंत्रालयाने सुद्धा पूजाला प्रमाणपत्र दिलं. आता इथेच हा मुद्दा येतो की एकीकडे त्यांनी म्हणजे पूजा खेडकरकडनं यशवंतराव चव्हाण मेमोरियल हॉस्पिटल जे आहे त्याही ठिकाणी मल्टिपल डिसेबिलिटीज असण्याचा म्हणजे एकापेक्षा अधिक व्यंग किंवा अपंगत्व असण्याचा अर्ज करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये डाव्या पायाच्या गुडघ्यामध्ये 60% लिगामेंट टेअर असल्याचं दाखवण्यात आलेलं होतं, मात्र 40% जास्त तुम्ही अपंग असाल तसं सर्टिफिकेट जर तुम्हाला मिळालं, प्रमाणपत्र मिळवण्यात आलं तर तुम्हाला तो कोटा जो आहे तो ऍप्लिकेबल ठरतो. पण इकडे 60% लिगामेंट टेअरच केवळ असताना 40% आतलं हे असताना सुद्धा त्या UPSC साठी पात्र ठरल्या. हा जो YCM हॉस्पिटलचा रिपोर्ट म्हणजे हे प्रमाणपत्र जे देण्यात आलेलं होतं त्याच्यामध्ये सुद्धा 60% उल्लेख असून सुद्धा केंद्राच्या दिव्यांग मंत्रालयाकडनं हे प्रमाणपत्र जे आहे ते मान्य करण्यात आलं. हा एक त्याच्यामध्ये महत्वाचा उल्लेख ठरतो. आता याच्या पलीकडे जाऊन जर पुढचं आपण ग्राफिक्स पाहिलं तर तुम्हाला दिसेल की दिव्यांग मंत्रालयाच्या या प्रमाणपत्रामुळेच पूजा खेडकरना UPSC परीक्षा त्या देऊ शकल्या आणि शिवाय त्या परीक्षेमध्ये त्या उत्तीर्ण सुद्धा झाल्या. सो हॉस्पिटलमधनं सर्टिफिकेट मिळालं, त्यामुळे त्यांनी परीक्षा द्यायला त्या पात्र ठरल्या आणि त्यांना त्या उत्तीर्ण पण सुद्धा झाल्या. YCM प्रमाणपत्र घेताना, YCM हॉस्पिटलमधनं खरं तर हे प्रमाणपत्र घेताना पूजाने पत्ता जो आहे तो खोटा दाखवला होता. कशाच्या जोरावर, तर त्याच्यासाठी एक खोटं रेशन कार्ड जे आहे ते दाखवून पिंपरी चिंचवडचा आपला पत्ता असल्याचं सुद्धा pooja khedkar यांच्याकडनं दाखवण्यात आलेलं होतं. आई त्यांच्या मनोरमा यांच्या नावावर प्रॉपर्टी असलेल्या बंद कंपनीचा पत्ता हा पूजाने स्वतःचा पत्ता म्हणून दाखवला. तसं खोटं रेशन कार्ड जे आहे ते तयार करण्यात आलेलं होतं आणि तो ऍड्रेस दाखवला. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने ही प्रॉपर्टी खरं तर जप्त केलेली आहे. ह्याच पत्त्यावरून Dilip Khedkar जे pooja khedkar यांचे वडील आहेत त्यांनी खोटं रेशन कार्ड बनवलेलं होतं. सो बेसिकली खोटं रेशन कार्ड एक म्हणजे ज्या ज्या ठिकाणची कंपनी बंद आहे त्या ठिकाणचा पत्ता जो आहे तो देऊन खोटं रेशन कार्ड तयार करण्यात आलं आणि त्या रेशन कार्डच्या आधारावर असं भासवण्यात आलं की आपण पिंपरी चिंचवड मधलेच आहोत आणि त्या आधारावर तिकडे हॉस्पिटल्समध्ये अर्ज करण्यात आले आणि त्याच्यानंतर तिकडचं प्रमाणपत्र घेऊन UPSC साठी अर्ज करण्यात आलेला होता. या सगळ्यामध्ये खरं तर pooja khedkar यांनी आपल्या परीक्षा देताना सुद्धा आपली नावं जी आहेत ती वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळ्या पद्धतीने दिलेली आहेत. कधी त्या pooja khedkar असायच्या, कधी त्या पूजा मनोरमा Dilip Khedkar असायच्या. सो ही जी नावं जी आहेत त्याच्यामध्ये अदलाबदली करून सुद्धा वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी अटेम्प्ट जे आहेत ते दिलेले आहेत. आता याच्यामध्ये जो मगाशी उल्लेख झालेला होता तो म्हणजे परमिसिबल अटेम्प्टचा. तर हा सुद्धा मुद्दा समजून घेणं गरजेचं आहे की किती अटेम्प्ट हे अलाउड असतात. आता इथे ओबीसी समाजाचा विचार येतो, पण आपण जर ओव्हरऑल सुद्धा त्याचं चित्र पाहिलं तर जे जनरल कॅटेगरीमधले विद्यार्थी असतात त्यांना वय वर्ष 32 पर्यंत 6 अटेम्प्ट देता येतात. म्हणजे जे जनरल कॅटेगरीतले विद्यार्थी आहेत त्यांना वयाच्या 32व्या वर्षापर्यंत 6 वेळा ते UPSC ची परीक्षा देऊ शकतात. हेच ओबीसी कॅटेगरीतला विचार करायचा झाला तर वय वर्ष 35 पर्यंत त्यांना 9 अटेम्प्ट जे आहेत 9 वेळेला ते UPSC ची परीक्षा देऊ शकतात, तेवढी त्यांना मर्यादा आहे. हेच SC किंवा ST म्हणजे अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती यांच्यासाठी पाहिलं तर त्यांना अनलिमिटेड अटेम्प्ट आहेत. म्हणजे वय वर्ष 37 पर्यंत ते हवं तितक्या वेळेला आपल्या UPSC साठी परीक्षा देऊ शकतात, UPSCच्या परीक्षेला बसू शकतात. सो हे वेगवेगळे क्रायटेरियाज आहेत. जनरल कॅटेगरीसाठी 6 अटेम्प्ट आहेत वय वर्ष 32 पर्यंत, ओबीसी कॅटेगरीसाठी वय वर्ष 35 पर्यंत 9 अटेम्प्ट आहेत आणि सोबतच SC ST कॅटेगरीसाठी वय वर्ष 37 पर्यंत ते हवं तेवढ्या वेळेला आपली परीक्षा जी आहे ती UPSC साठी देऊ शकतात. सो हे काही क्रायटेरिया सुद्धा आहेत. या वेगवेगळ्या पातळीवर गैरवर्तन झाल्याचं जे आहे ती समोर आलेलं आहे. एकीकडे pooja khedkar यांच्या संदर्भात या सगळ्या माहिती असतानाच दुसरीकडे जे आपण म्हटलेलं आहे ते म्हणजे की Dilip Khedkar जे pooja khedkar यांचे वडील आहेत. खरं तर त्याच्याकडे वळण्यापूर्वी एक माहिती ही सुद्धा द्यायला हवी की pooja khedkar यांनी सुहास दिवसे जे पुण्याचे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्या त्यांच्या विरोधामध्ये छळ केल्याची तक्रार जी आहे ती अलीकडेच दिलेली होती. आपल्याला कल्पना आहे की pooja khedkar या वाशिममध्ये होत्या आणि त्यावेळेला त्यांनी ही तक्रार दिलेली होती की सुहास दिवसे यांच्याकडनं आपला छळ झालेला आहे. आता ही तक्रार जी आहे ती वाशिम पोलिसांकडनं पुणे पोलिसांपर्यंत कळवण्यात आली. पुणे पोलिसांनी त्या संदर्भात अजूनही FIR घेतलेला नाहीये, पण आपलं म्हणणं जे आहे ते आमच्यासमोर येऊन मांडा, म्हणजे तुमचा जबाब नोंदवण्यासाठी pooja khedkar यांना पुण्याला बोलवलेलं होतं. त्याला साधारणतः 2 दिवस होऊन गेलेले आहेत आणि आज संध्याकाळच्या सुमारास pooja khedkar जे आहेत ते आता पुण्याच्या दिशेने निघालेले आहेत. म्हणजे पुण्यामध्ये त्यांचा जबाब जो आहे तो नोंदवला जाईल आणि 23 जुलैपर्यंत म्हणजे अवघ्या पुढच्या 2 ते 3 दिवसांपर्यंत pooja khedkar यांना मसुरीला सुद्धा बोलवण्यात आलेलं आहे. त्यांचं प्रशिक्षण थांबवण्यात आलेलं आहे आणि म्हणून त्यांना मसुरीच्या सेंटरवर पुन्हा एकदा बोलवण्यात आलेलं आहे. तर या सगळ्यामध्ये UPSC कडनं जी तक्रार झालेली आहे आणि त्याच्यानुसार जी आता इन्क्वायरी होईल या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आपल्याला बघायला हवं की pooja khedkar यांचं IAS पद जे आहे ते धोक्यात येऊ शकतं का. तिन्ही हे कुटुंबातले सदस्य जे आहेत ते अडचणीत आहेत. pooja khedkar यांच्यावर स्वतःवर इन्क्वायरी सुरू आहे. दुसरीकडे त्यांच्या आई मनोरमा खेडकर या ऑलरेडी तुरुंगात आहेत, म्हणजे कोठडीत आहेत खरं तर, कारण की शेतकऱ्याला बंदूक दाखवल्याचा किंवा बंदुकीने धाक दाखवल्याचा आरोप जो आहे तो त्यांच्यावर आहे. तसा व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेला होता. व्हिडिओ जुना आहे पण तो आता या प्रकरणात उजेडात आल्यानंतर तोही व्हिडिओ समोर आला. त्या प्रकरणामध्ये त्यांच्याही विरोधात तक्रार आहे आणि त्यांना सुद्धा कोठडी सुनावण्यात आलेली आहे उद्यापर्यंत. त्याच सोबत Dilip Khedkar जे आहेत, जे pooja khedkar यांचे वडील आहेत, त्यांच्यावर सुद्धा ACB कडनं चौकशी जी आहे ती सुरू आहे. ते स्वतः अजून समोर आलेले नाहीयेत पण त्यांच्याबद्दल चौकशी सुरू आहे. आणि त्याच Dilip Khedkar यांच्याकडनं पुणे सत्र न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी सुद्धा अर्ज करण्यात आलेला होता, जो काही वेळापूर्वीच मिळालेली माहिती आहे की तो अर्ज सुद्धा जो आहे तो मान्य करण्यात आलेला आहे, पण म्हणजे मंजूर झालेला आहे. त्यांना अटकपूर्व जामीन जो आहे तो मंजूर झालेला आहे, पण त्याच्यामध्ये Dilip Khedkar यांना काही अटी ज्या आहेत त्या सुद्धा कोर्टाने घालून दिलेल्या आहेत. त्या अटींवर एक नजर टाकायची झाली तर त्याच्यामध्ये हेही सांगण्यात आलेलं आहे, Dilip Khedkar यांना कोर्टाने हे सांगितलेलं आहे, applicant shall not contact the informant or any other witnesses in the case by any mode of communication and shall not try to influence them. सहसा अशाच पद्धतीच्या अटी घातल्या जातात की तुम्ही कुठलेही साक्षीदार किंवा माहिती देणारे जे आहेत त्यांच्यापर्यंत कुठलाही संपर्क करू नये किंवा अशा पद्धतीचं कुठलाही संपर्क करू नये किंवा ते इन्फ्लुएन्स करण्याचा, त्यांच्यावर कुठलाही प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करू नये, ते हॅम्पर करू नये, जसं म्हणतात की कुठल्याही गोष्टीसोबत छेडछाड करू नये. त्याच पद्धतीने कुठल्याही साक्षीदारांना भेटून त्यांच्यावर कुठल्याही पद्धतीचा प्रभाव टाकण्याचं काम करू नये, ही अट आहे. सोबतच ऍप्लिकंट म्हणजे Dilip Khedkar shall cooperate the investigative agency in the investigation. तपास सुरू असताना तपास यंत्रणा ज्या आहेत त्यांच्यासोबत सहकार्य करावं ही सुद्धा एक अपेक्षा त्याच्यामध्ये व्यक्त करण्यात आलेली आहे. ज्या पद्धतीने आपल्याला मधल्या काळामध्ये ह्या ऍड्रेसेसचा मुद्दा पाहायला मिळालेला होता की काही ऍड्रेस चुकीच्या पद्धतीने देण्यात आलेले आहेत, इथे पुणे सत्र न्यायालयाने आज ही सुद्धा अट टाकलेली आहे की ऍप्लिकंट म्हणजेच Dilip Khedkar shall provide his permanent residential addresses and contact numbers along with the permanent residential addresses and contact numbers of his two close relatives to the investigative officer or the station in charge of concerned Within 7 days from today. म्हणजे इथून पुढच्या 7 दिवसांमध्ये Dilip Khedkar यांना स्वतःचा कॉन्टॅक्ट नंबर, संपर्क क्रमांक तसंच त्यांचा पत्ता हा तर द्यायचाच आहे तपास यंत्रणेना म्हणजे पोलिसांना. तसंच त्यांचे जवळचे जे असलेले असे 2 जण, म्हणजे कोणीही असू शकतात, नातेवाईक असू शकतात किंवा त्यांचा मित्रपरिवार सुद्धा असू शकतो, त्यांच्यापैकी सुद्धा 2 जणांचा त्यांचा परमनंट ऍड्रेस जो आहे, परमनंट पत्ता जो आहे तो, तसंच त्यांचे सुद्धा संपर्क क्रमांक जे आहेत ते सुद्धा या यंत्रणेला द्यायचे आहेत असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. The ad interim order shall remain in force till next date, म्हणजेच 25 जुलैपर्यंतची तारीख देण्यात आलेली आहे. सो 25 जुलै 2024 पर्यंत म्हणजे इथून पुढचे साधारण 6 दिवस जो आहे हा अटकपूर्व जामीन जो आहे तो pooja khedkar यांच्या वडिलांना पुणे सत्र न्यायालयाकडनं मंजूर झालेला आहे. सो साधारणतः pooja khedkar यांच्या प्रकरणामधले आजचे हे अनेक महत्वाचे अपडेट्स होते. आता त्याच्यामध्ये आणखीन एक सांगायचं झालं तर pooja khedkar जे आतापर्यंत आपल्याला आपण ती कार सुद्धा पाहिलेली होती की ज्याच्यावर महाराष्ट्र शासन लिहिण्यात आलेलं होतं, त्याच्यावर लाल दिवे होते, जे अपेक्षित नाहीये मुळातच, कारण त्या प्रशिक्षणार्थी तिथे होत्या आणि त्याच्यामुळे त्यांना ते अजिबातच अलाउड नव्हतं, पण तरी सुद्धा त्यांनी त्या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. तर आज मात्र त्याच pooja khedkar एका वेगळ्या गाडीतनं जाताना आपल्याला पाहायला मिळालेल्या आहेत. त्या वाशिमवरनं आता पुण्याच्या दिशेने निघालेल्या आहेत. सो ही सुद्धा एक त्यातली एक महत्वाची अपडेट होती. त्यांची आता पुणे पोलिसांकडनं सुद्धा चौकशी केली जाणार आहे, त्यांचा जबाब जो आहे तो नोंदवला जाणार आहे, कारण सुहास दिवसे जे पुण्याचे जिल्हाधिकारी आहेत त्यांच्या विरोधामध्ये pooja khedkar यांनी छळ केल्याची तक्रार केलेली आहे. यासोबतच the crime branch of Delhi police filed a case against probationary IAS officer Pooja Khedkar. म्हणजे दिल्ली पोलिसांचा जी गुन्हे शाखा आहे, दिल्ली पोलिसांची गुन्हे शाखा जी आहे त्यांच्याकडे ही केस आता देण्यात आलेली आहे. जसं मगाशी आपण म्हटलं की upsc कडनं तक्रार देण्यात आलेली आहे, तर या केसचा तपास जो आहे तो क्राईम ब्रँच जी आहे दिल्ली पोलिसांची ती करणार आहे. कशाच्या बाबतीत, तर ह्यातल्या सुद्धा मुद्दे समजून घेणं आहे. Forging documents and cheating the Union Public Service Commission, म्हणजे UPSC ची फसवणूक केल्याप्रकरणी तसंच कागदपत्रांसोबत छेडछाड केल्याप्रकरणी हा तपास जो आहे तो केला जाणार आहे. Delhi police officer said that they filed the case under section of the Act Forgery, Cheating, IT Act and Disability Act. Disability अपंगत्वा संदर्भातले जे नियम आहेत त्याच्या अंतर्गत, तसंच IT act, तसंच फॉर्जरी म्हणजे फसवणूक असेल, चिटिंग आणि छेडछाड करणं, बनावट गोष्टी तयार करणं या संदर्भातले जे नियम आहेत त्या अंतर्गत गुन्हे जे आहेत ते दाखल करण्यात आलेले आहेत. आणि याच संदर्भामध्ये दिल्ली पोलिसांची जी गुन्हे शाखा आहे ती आता pooja khedkar यांच्या या सगळ्या प्रकरणाचा तपास करणार आहे. याच्यामध्ये जसं मी मगाशी म्हटलं की UPSC सुद्धा त्यांच्या त्या पत्रामध्ये याचा उल्लेख केलेला आहे की बनावट कागदपत्र तयार करून त्यांनी मल्टिपल अटेम्प्ट जे आहेत ते दिलेले आहेत, जे परमिसिबल लिमिटपेक्षा सुद्धा जास्त आहेत. सो pooja khedkar प्रकरणात आजच्या या सगळ्या महत्वाच्या घडामोडी होत्या. आता या संदर्भामध्ये तुम्हाला या सगळ्या यंत्रणे संदर्भात म्हणजे अनेक जण प्रतिक्रिया देताना याच्यामध्ये म्हणतात की व्यवस्थेमध्ये कुठेतरी फॉल्ट आहे किंवा त्याच्यामध्ये हे सुद्धा म्हणण्यात आलेलं आहे की या सगळ्या गोष्टी करणं शक्य कसं काय झालं. तर या सगळ्या संदर्भात माजी सनदी अधिकारी महेश झगडे यांची आम्ही दुपारी एक मुलाखत घेतलेली होती. pooja khedkar प्रकरणाचाच एक लाईव्ह आहे, त्याच्यामध्ये जाऊन तुम्ही ती पाहू शकता, ज्याच्यामध्ये ज्या वेळेला ही कारवाई करण्यात आलेली होती त्यावेळेला आम्ही ते लाईव्ह केलेलं आहे. यासोबतच दुसरी एक महत्वाची बातमी आहे आजच्या दिवसभरातली, ती म्हणजे शरद पवार यांना मिळालेल्या एका महत्वाच्या दिलासा संदर्भातली. शरद पवार, आपल्याला कल्पना आहे की त्यांना निवडणूक आयोगाचा हा दिलासा मिळालेला आहे. हा कुठल्या प्रकरणातला आहे तर लोकसभा निवडणुकांमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने हातात तुतारी घेतलेला माणूस या चिन्हावर निवडणूक लढवलेली होती. पण त्याच वेळेला त्यांच्या उमेदवारांनी ज्या ज्या ठिकाणी निवडणूक लढवलेली होती त्या ठिकाणी पिपाणी तसंच नुसतं तुतारी जे चिन्ह आहे त्या चिन्हावर सुद्धा काही अपक्ष उमेदवारांनी किंवा लहान पक्षांच्या उमेदवारांनी निवडणूक लढवलेली होती आणि ज्याचा फटका हा शरद पवार यांना लोकसभा निवडणुकांमध्ये म्हणजे त्यांच्या उमेदवारांना जो आहे तो बसलेला होता. आणि याच संदर्भामध्ये निवडणूक आयोगाने आज एक मोठा दिलासा दिलेला आहे. शरद पवार यांच्या वतीने निकाल लागल्याच्या काही दिवसांमध्येच निवडणूक आयोगाला हे कळवण्यात आलेलं होतं की जी चिन्ह तुम्ही दिलेली आहेत, आमच्या चिन्हालाच सारखी किंवा सदृश असणारी चिन्ह जी आहे ती तुम्ही अपक्षांना दिलेली आहे, ज्याचा फटका आम्हाला निवडणुकांमध्ये बसतोय, त्याच्यामुळे त्या चिन्हांवर बंदी घाला किंवा ती चिन्ह तुम्ही देऊ नका अशी विनंती करण्यात आलेली होती. जर तसं करण्यात आलं नाही तर आम्ही कोर्टात जाऊ असं शरद पवार यांच्या वतीने निवडणूक आयोगाला कळवण्यात आलेलं होतं. आता याच दृष्टीने शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला हा दिलासा मिळालेला आहे की पिपाणी आणि नुसतं तुतारी जे चिन्ह आहे ते आता दिलं जाणार नाहीये, तुर्तास त्याच्या ते बाजूला ठेवण्यात आलेलं आहे. सो आताच्या घडीला ज्यावेळेला आता निवडणुका लागतील त्यावेळेला तुर्तास तरी हातात तुतारी घेतलेला व्यक्ती किंवा माणूस हे चिन्ह निवडणुकांमध्ये असणार आहे. या सगळ्याचा फटका कुठे बसलेला होता तर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सातारा असेल खास करून आणि दिंडोरी असेल, काही प्रमाणात बीड, काही प्रमाणात नगर या पट्ट्यांमध्ये त्यांना फटका बसलेला होता. तर त्याच्यामध्ये दिंडोरी असेल, बीड असेल किंवा नगर असेल या ठिकाणी त्यांचे उमेदवार जरूर जिंकून आलेले आहेत, पण जो मताधिक्य आहे ते कमी झालेलं आहे. याचं कारण म्हणजे की त्याच्यातलीच काही मतं ही चिन्ह सारखं असल्यामुळे इतर पक्षांचे जे उमेदवार आहेत त्यांना गेलेली आहेत. जसं की दिंडोरी, भास्कर भगरे यांचा विजय जरी झालेला असला दिंडोरीमध्ये तरी त्याच वेळेला तिकडे भगरे आडनावाचाच आणखीन एक उमेदवार होता आणि त्यांना सुद्धा पिपाणी चिन्ह देण्यात आलेलं होतं, जे तुतारीशी साधर्म्य असणारं चिन्ह आहे असा आक्षेप किंवा असा दावा शरद पवार गटाकडनं करण्यात आलेला होता. साताऱ्यामध्ये तर शशिकांत शिंदे यांचा अवघा 32,000 पराभव झाला, पण त्याच वेळेला त्यांच्या विरोधामध्ये आणखीन एक अपक्ष उमेदवार होता, त्यांना मात्र पिपाणी हे चिन्ह देण्यात आलेलं होतं आणि त्या कन्फ्युजनमध्ये तिथे सुद्धा साधारणतः 37,000 मतं पडलेली होती. ती जर मतं इकडे आली असती तर कदाचित शशिकांत शिंदे यांचा विजय झाला असता असं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडनं सांगण्यात आलेलं आहे. पण अर्थात त्यांनी आता तरी या निर्णयाचं स्वागत केलेलं आहे, जेणेकरून या सगळ्या गोष्टींचा फटका हा येणाऱ्या विधानसभा निवडणुकांमध्ये बसू नये असं त्यांचं मत आहे.
याच सोबत आणखीन एक बातमी चर्चेत घ्यायला हवी, ती म्हणजे आज विशाळगड प्रकरणामध्ये सुद्धा हायकोर्टाने आदेश दिलेले आहेत आणि हे आदेश सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. विशाळगड प्रकरणामध्ये आपल्याला कल्पना आहे की तिकडेच पायथ्याशी असलेलं गजापूर या गावामध्ये जी नासधूस झालेली होती त्याच्यावर सुद्धा खरं तर आक्षेप जो आहे तो घेण्यात आलेला होता. तिकडे जे नुकसान झालेलं आहे, घरांची असेल, दुकानांची तोडफोड जी करण्यात आलेली आहे, त्याच्यावर सुद्धा याचिका जी आहे ती मुंबई उच्च न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलेली होती आणि त्याच्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाने अर्थात सरकारवर टीका केलेली आहे. टीका म्हणण्यापेक्षा कानउघडणी केलेली आहे, कारण कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती आहे तरी कुठे असा प्रश्न याच्यामध्ये उपस्थित करण्यात आलेला आहे. हे बेंच कोणाचं होतं तर न्यायमूर्ती BP Colabawala तसंच फिरदोश पुनीवाला या दोन न्यायमूर्तींच्या बेंचने किंवा खंडपीठाने ही सुनावणी जी आहे ती आज घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये त्यांनी आता सांगितलेलं आहे की शाहूवाडी कोल्हापूरमधलं शाहूवाडी पोलीस स्टेशन जे आहे त्यांच्या अधिकाऱ्यांनी जुलै 29ला, म्हणजे पुढच्या साधारण 10 दिवसांनंतर ही सुनावणी होईल, तर जुलै 29ला त्यांनी कोर्टामध्ये हजर राहायचं आहे आणि त्यांनी सांगायचं आहे की त्यांनी ही सगळी सिच्युएशन नियंत्रणात आणण्यासाठी नेमकी काय पावलं उचललेली आहेत. सो याच्यामध्ये पोलिसांनी नेमकं काय काय केलेलं आहे हे कोर्ट त्याच्यामध्ये समजून घेणार आहे आणि त्याच्यासाठी शाहूवाडी पोलीस स्टेशन मधल्या अधिकाऱ्यांना त्यांनी उपस्थित राहण्याचे आदेश दिलेले आहेत 29 जुलैला. याचमध्ये ही पिटिशन कशा संदर्भात होती तर demolition of illegal construction at Vishalgad Fort. याच्यामध्ये हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे की त्यांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे, प्लीडर जे आहेत गव्हर्नमेंटकडनं, गव्हर्नमेंट लीडर जे आहेत त्यांना हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की गव्हर्नमेंट मशिनरी जी असते ती पावसाळ्याच्या वेळेला वापरली जाऊ शकत नाही कुठलंही डिमॉलिशन करण्यासाठी, कुठलंही पाडकाम करण्यासाठी पावसाळ्यामध्ये अशा पद्धतीने हे काम हातीच घेतलं जाऊ शकत नाही असं सुद्धा याच्यामध्ये सांगण्यात आलेलं आहे. पण त्याच वेळेला गव्हर्नमेंट लीडर जे आहेत म्हणजे सरकारकडनं जे वकील तिकडे उपस्थित होते PP Kakade, त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे की there was no demolition of residential construction that was taking place. कुठल्याही लोक रहिवासी भागातलं डिमॉलिशन पाडकाम झालेलं नाहीये असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलं. मात्र समोरच्या वकिलांकडनं ते खोडण्याचा सुद्धा प्रयत्न झाला, काही व्हिडिओ सुद्धा जे आहेत ते कोर्टामध्ये दाखवण्यात आले की कशा पद्धतीने तिकडे पाडकाम हे झालेलं आहे. सो बेसिकली अशा पद्धतीचे मुद्दे जे आहेत ते आज तिथे उपस्थित करण्यात आलेले होते. या संदर्भामध्ये जी कोर्टाची ऑर्डर आलेली आहे ती सुद्धा जर पाहिली तर त्याच्यामध्ये सुद्धा हा उल्लेख जो आहे तो करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांनी हे म्हटलेलं आहे की the matter has been urgently moved because despite interim orders passed by this court on 20th February 2023 directing that no coercive steps shall be taken against the petitioner according to the petitioner's demolition is in progress. म्हणजे या संदर्भामध्ये कोर्टाने 28 फेब्रुवारी 2023 लाच आदेश दिलेला होता की अशा पद्धतीची कुठलीही कारवाई ही करू नये, तरी सुद्धा या गोष्टी घडलेल्या आहेत. त्यामुळेच कोर्टाचे असे आदेश असताना सुद्धा तिथे ज्या गोष्टी घडलेल्या आहेत त्याच्या विरोधामध्ये आता मग कायदा आणि सुव्यवस्था हा का राखण्यात आला नाही आणि त्यावेळेला पोलिसांनी ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यामध्ये नेमकं काय केलेलं आहे हे समजून घेण्यासाठी आता पोलिसांना जे आहे ते 29 जुलैला हजर राहण्याचे आदेश दिलेले आहेत. कोर्टाने म्हटलेलं आहे, we would like the senior police inspector of Shahuwadi police station to remain present before this court on the next occasion and explain to us what action, if any, the police have taken against the persons in the video shown to us today. The copy of the video is already furnished to the learned AGP in the pen drive today. म्हणजे ती जे व्हिडिओज आज दाखवण्यात आलेले आहेत कोर्टामध्ये की कशा पद्धतीने तिकडे पाडकाम करण्यात आलं किंवा डिमॉलिशन करण्यात आलं ते त्या वकिलांना सुद्धा, समोरच्या साईडच्या वकिलांना सुद्धा देण्यात आलेले आहेत. आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसांनी जर काही कारवाई केली असेल तर ती काय केलेली आहे ती आम्हाला सांगावी. याच्यासाठी शाहूवाडी पोलीस स्टेशन मधले जे वरिष्ठ अधिकारी असतील त्यांना सुद्धा 29 जुलैला कोर्टात हजर राहण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. सो हे आजच्या ह्याच्यामध्ये लिहिण्यात आलेलं आहे आणि त्या संदर्भामध्ये आता पुढे 29 जुलैला कोर्टामध्ये काय होतं हे सुद्धा पाहावं लागणार आहे. सो या आजच्या दिवसभरातल्या काही महत्वाच्या महाराष्ट्रातल्या घडामोडी होत्या ज्या तुमच्यासमोर ठेवायच्या होत्या. या पलीकडे जाऊन सुद्धा काँग्रेसच्या कोर कमिटीची बैठक आज मुंबईमध्ये पार पडलेली आहे, ज्याच्यामध्ये काँग्रेस महाराष्ट्र प्रभारी रमेश चेन्नीतला तसंच के.सी. वेणुगोपाळ जे त्यांचे महासचिव आहेत ते बैठकीला उपस्थित होते. आणि काँग्रेसच्या गोटातून सुद्धा हीच माहिती समोर येते की ते सुद्धा साधारणतः 125 जागा लढण्यासाठी इच्छुक आहेत. पुन्हा एकदा महाविकास आघाडीमध्ये दोन्ही पक्ष ठाकरे गट आणि काँग्रेस हे साधारण 125 जागांवर दावा करू शकतात. अशामध्ये महाविकास आघाडीचा ऍक्च्युअल तिन्ही पक्ष एकत्र बसून जागा वाटप करतील तेव्हा नेमका कशावर शिक्कामोर्तब होतो हे बघायला हवं. पण सोबतच काँग्रेस पक्षश्रेष्ठींकडनं हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की मित्र पक्ष हे जरी दावा करत असले किंवा मित्र पक्षांचा जरी आदर ठेवायचा असला तरी सुद्धा भांडण होणार नाहीत या गोष्टींची काळजी घेतली गेली पाहिजे. सांगलीची जागेवर जे लोकसभेमध्ये प्रकार घडलेला होता तसा प्रकार हा येणाऱ्या विधानसभेमध्ये घडला नाही पाहिजे याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आणि तसंच आपण सुद्धा कुठल्याही मित्रपक्षाच्या दबावाला बळी पडला नाही पाहिजे असं सुद्धा या बैठकीमध्ये काँग्रेसच्या नेत्यांनी म्हणजे काँग्रेसच्या दिल्लीतल्या नेत्यांनी महाराष्ट्रातल्या काँग्रेसच्या नेत्यांना सांगितल्याचं समजतंय. या सगळ्या संदर्भात सविस्तर लाईव्ह सुद्धा आम्ही आज संध्याकाळी केलेला आहे, तेही तुम्ही मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर गेला तर तुम्हाला पाहता येणार. दिवसभरातल्या अशाच सगळ्या महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी, वेगवेगळ्या घडामोडींचं विश्लेषण जाणून घेण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर गेला तर तुम्हाला या सगळ्या घडामोडींसंदर्भातले व्हिडिओज, लाईव्ह आणि विश्लेषण पाहता येणार आहेत. तसंच mumbai tak.in आमची वेबसाईट आहे, त्यालाही तुम्ही भेट देऊ शकता. हे लाईव्ह पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.